सोलापूरचा सुपुत्र आणि आंतरराष्ट्रीय बाईक डिझायनर चेतन शेटजाळे यांनी डिझाईन केलेल्या बाईकला डिझाईन क्षेत्रातील सर्वोच्च मानला जाणारा रेड डॉट डिझाईन अवॉर्ड मिळाला आहे. हा पुरस्कार डिझाईन जगतातील ऑस्कर मानला जातो. शेटजाळे यांच्या या यशामुळे सोलापूरचे नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकले आहे. चेतन शेटजाळे सध्या कॅनडातील बी आर पी या आघाडीच्या बाईक कंपनीत प्रोजेक्ट मॅनेजर म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी डिझाईन केलेल्या कॅनम कॅना या बाईकला उत्कृष्ट डिझाईनसाठी हा प्रतिष्ठित पुरस्कार जाहीर झाला आहे. बाईक डिझाईन क्षेत्रातील महत्त्वपूर्ण योगदान चेतन यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञान, फ्युचरिस्टिक लुक आणि पर्यावरणपूरक डिझाईनचा मिलाप साधत ही बाईक तयार केली आहे. त्यांच्या नाविन्यपूर्ण विचारसरणी आणि मेहनतीचा जागतिक पातळीवर गौरव झाल्यामुळे सोलापुरामध्येही आनंदाची लाट उसळली आहे. याबाबत अधिक माहिती चेतन शेटजाळे यांनी दिली.
नऊ जुलै रोजी जर्मनीमध्ये एसेन गावी रेड डॉट डिझाईन अवॉर्ड्स संपन्न झाले. तर तिथे माझ्या कंपनीला, बी आर पी ह्या कंपनीला आणि मी ज्या डिझाईन केलेली गाडी आहे त्या गाडीला अवॉर्ड मिळाले. माझ्या कंपनीला best team of the design award दिला गेला for the year twenty twenty five. आणि माझी गाडी जी मी डिझाईन केली होती कॅनॅम कॅनियन, ह्या गाडीला best motorcycle of the year in tricycle category ह्या म्हणून मिळा अवॉर्ड मिळाला.